कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव, मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वनक्षेत्र हद्दीत असलेल्या बोरवण येथील धरणाजवळील पडीत जागेतील एका झोपडीत अवैधरित्या ठेवलेले खैर प्रजातीचे एक पूर्णांक आठशे दोन घनमीटर आणि एकशे एकोणसाठ नग असे सुमारे दोन लाख रुपये किमतीचे लाकूड वन विभागाने जप्त केले आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वनपरिक्षेत्र हद्दीतील बोरवण येथे झोपडीत बेकायदेशीररित्या खैर प्रजातीचे लाकूड ठेवले होते. याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर नंदुरबार सहाय्यक वनसंरक्षक धनंजय पवार यांनी कारवाईच्या सूचना दिल्या. चिंचपाडा वनपरिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांनी पथकासह बोरवण येथील झोपडीची तपासणी केली. झोपडीत अवैधरित्या ठेवलेले खैर प्रजातीचे लाकूड आढळून आले. लाकूड जप्त करून खासगी वाहनात भरून शासकीय विक्री आगार नवापूर येथे जमा करण्यात आले आहे. यात एक पूर्णांक आठशे दोन घनमीटर लाकडाचे साधारण एकशे एकोणसाठ नग मिळून आले आहेत. त्याची बाजारभावानुसार दोन लाख रुपये किंमत आहे. ही कारवाईमुळे वन विभागाचे वनसंरक्षक नीनू सोमराज, नंदुरबार वन विभागाचे उपवनसंरक्षक संतोष सस्ते, विभागीय वन अधिकारी दक्षता विभाग राजेंद्र सदगीर, नंदुरबार सहाय्यक वनसंरक्षक धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक दीनानाथ कोकणी, इलान गावित, रामदास पावरा, अमोल गावित, अमोल गावित, अमोल डी गावित, वाहनचालक बाळा गावित, वनमजूर फिलिप गावित, दिलीप गावित, जयसू गावित, विजू गावित, अमीन गावित, राघू गावित यांनी केली आहे. प्रतिनिधी राईस शेख, विसरवाडी.